श्री स्वामी समर्थ. तर आपलं मागच्या वेळेस पारायण रुकलं होतं की मी तुम्हाला रोज एक एक अध्याय शेअर करेन फेसबुकवरती आणि चॅनलवरती. तर आज ते मी पारायण सुरू केलेलं आहे. म्हणजेच मी गुरुवार करीत आहे, 11 गुरुवार करायचेत मला, तरी पण मी तुमच्यासाठी रोज एक पारायणाचा अध्याय वाचून तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही होईल तेवढा सपोर्ट करा आणि होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून या अध्यायाचा काय काय, प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे महत्त्व आहेत आणि कोणत्या अध्यायाने काय फायदा होतो हे सगळ्यांनाच कळायला पाहिजे. त्यामुळे मी आजपासून ते पारायण सुरुवात केलेलं आहे. म्हणजे रोज एक अध्याय सारामृत पारायण, रोज एक अध्याय वाचणार आणि तुम्हाला शेअर करणार. प्लीज पूर्ण व्हिडिओ ऐकत जा, पूर्ण अध्याय ऐकून घेत जा, मग जेणेकरून त्याचा तुम्हाला सुद्धा फायदा होईल. आणि जर श्रद्धेनं तुम्ही मनाभावातून तुम्ही ऐकलात, श्रवण केलात तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होतो. तुम्ही तिथूनच स्वामी महाराजांना इच्छा मागा आणि तुम्ही ते अध्याय ऐका. ज्यांना कोणाला पारायण करणं होत नसेल त्यांनी ऐका. तुमच्यासाठी मी हे पारायण सुरू केलेलं आहे. जितके अध्याय आहेत आपल्याला किती एक 53 का काहीतरी अध्याय आहे, तर तेवढं पारायण मी तुम्हाला शेअर करणार आहे रोज एक अध्यायाचं. प्लीज ऐकून पुढं ढकलायचं चॅनल आणि लाईक कमेंट करून सांगायचं कसं वाटलं काय नाही ते. करू ना सुरुवात. तर आजपासून पहिला गुरुवार आहे, मग मी आजपासून सुरुवात करीत आहे, बरोबर ना? आवडेल ना तुम्हाला ऐकायला? नक्की करेल आणि आवडणारच, मला माहिती आहे स्वामी भक्तांना. तर मी आजपासून सुरू केलेलं आहे आणि 11 गुरुवार करायचे आहेत. आणि ज्यांना कोणाला गुरुवारचं पारायण करायचं आहे आजपासून करू शकतात किंवा पुढच्या गुरुवारपासून सुद्धा करू शकतात. मला करायचं होतं मागच पण राहिलेलं आहे, त्यामुळे मी आज सुरुवात केलेली आहे. तसं तर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये मी सुरुवात करते. आता उद्या वैभवलक्ष्मीचं व्रत उद्यापासून सुद्धा सुरुवात करायचं आहे मला, पहिला शुक्रवार आहे. चला तर मग मी आजची पूजा दाखवते तुम्हाला. आणि आज जितके मी देवासमोर दिवे लावले तेवढ्या दिव्यामध्ये फुल तयार झालेलं आहे. स्वामी महाराजांनी आपल्याला दृष्टांत दिलेला आहे, दर्शन दिलेलं आहे. आणखी काय पाहिजे? धनसंपत्ती तर सर्वांनाच मिळते, कमी जास्त ते तोलामोलावर असते, पण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, आहे का नाही बरं? खरं सांगा. तर दिलेलं आहे आपल्याला महाराजांनी दर्शन. आणि सगळ्या त्रिमूर्तीमध्ये चार चार दिव्यामध्ये चार फुलं तयार झालेली आहेत, असे मस्त गुलाबासारखे. चला दाखवते पूजा आजची पहा आणि नक्की व्हिडिओ पाहत जा आणि पाहून झाल्याच्या नंतर पुढं ढकलायचं आणि आपल्या आयडीला पण फॉलो करायचं आणि चॅनलला पण सपोर्ट करायचं. आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत स्वामी महाराजांना नक्की मागा, स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतात. जे तुमच्या नशिबात असेल ते नक्की देतात. ह्या चारही दिव्यामध्ये फुलं तयार झालेली आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते, पण आजची पूजा पाहून घ्या एकदा. या अशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे. जे रोज पूजा आहे ना तीच आहे. आणि दत्त महाराजाचा फोटो तर इतका सुंदर वाटतोय काय नाही, खूपच सुंदर वाटतोय बघा. हे प्रसाद ठेवलेला आहे, डाळिंब ठेवले स्वामी महाराज.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरुचे नाम स्मरा हो, दत्तगुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. श्री गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात मंगलाचरण केले आहे. प्रथम गणेशाला वंदन केले आहे. तो सर्वांना सांभाळणारा असून त्याचे चिंतन केल्याने संकटाचा नाश होतो. मनोरथ सिद्धीला जातात. त्यांच्याजवळ 14 विद्या आहेत. मंगल कार्यात प्रथम त्यांचे पूजन करतात, नंतर शारदा वंदन आहे. या व अशा अनेक देवी देवतांना येथे प्रार्थिले आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी गाणगापूर येथे वास्तव्यास असताना भक्ताचे प्रश्न समजून घेऊन त्यांना मार्गदर्शन करीत असत. त्यांच्या कृपेने अनेकांची दुःखे कमी झाली. त्यांच्या या कीर्तीमुळे अनेक लोक त्यांच्या दर्शनास येत असत. असेच एके दिवशी एक दत्तभक्त वाटेत खूप त्रास सहन करत गाणगापूरला आला. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा, माझ्यावर रागवू नका. माझ्या हृदयातील भावभक्ती मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे. वासराकडे गाय जशी धावत जाते तसे माझ्याकडे धावत या, हीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. अशी गुरुचरित्रातल्या पहिल्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रयार्पण मस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पहिला अध्याय पूर्ण झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.